फ्रॉम संगमनेर. मी 20 दिवसापूर्वी आमचे डिस्ट्रीब्युटर आहे अशोक जाधव सर, BSNL मधले रिटायर्ड ऑफिसर आहे, त्यांच्या माध्यमातून येवला येथे त्यांचे मामा, त्यांचं वय 75-76 आहे आणि त्यांना गुडघ्याचा खूप त्रास होता. त्यांना म्हणजे दुसऱ्या दिवशी ऑपरेशनला जायचं होतं. ऑपरेशनची डेट घेतली होती त्यांनी नाशिकला. परंतु त्यांना कळालं की ते त्यांचे जे भाचे आहे ते त्यांच्याकडे काहीतरी औषध आहे, तर मग त्यांनी आणि आम्ही ते ऑर्थो किट घेऊन त्यांना येवल्याला दिली. तर आज म्हणजे 20 ते 22 दिवस झालेले आहे, तर तो व्यक्ती म्हणजे पूर्ण बेडवर होता, म्हणजे उठतच नव्हता, कारण ते पूर्ण पायाला सूज आलेली होती आणि पाय असे त्याचे वाकडे पडायचे. परंतु आता तो माणूस एकदम म्हणजे चालतोय, फिरतोय, फिरायला लागलेला आहे आणि ऑपरेशनची आता कुठलीही गरज नाही, कारण वयानुसार त्यांना ऑपरेशन करायचं आहे, त्यांनी निर्णय कॅन्सल केलेला आहे. धन्यवाद.
ग्रेट.